नमस्कार, मी भास्कर जोशी, माइंड ॲनालिस्ट आणि शिक्षण क्रांती या मुलांच्या मासिकाचा संपादक. लोकसभा निवडणुकींच्या विश्लेषणाचा जो अभ्यास, ज्या केस स्टडीज मी मांडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आज दक्षिण मुंबई, आता पाचव्या मतदानाच्या म्हणजे लोकसभेच्या पाचव्या फेजमध्ये आपण एंटर करतो आहे 20 मेला. तर आता मी आज हा जो ऑडिओ बनवतो आहे हा दक्षिण मुंबई मतदारसंघ जो आहे त्याच्याबद्दलचा आहे. ही जी निवडणूक आहे महाराष्ट्रातली ती किती वैशिष्ट्यपूर्ण आहे, किती गुंतागुंतीची आहे हे आपल्याला लक्षात आलं येतं. मुस्लिम मतं किती आहेत, मराठी मतं किती आहेत वगैरे वगैरे हे सगळे आपण आता बातम्या वृत्तपत्रातून वाचतो आहे, टीव्हीवरून सर्वे रिपोर्ट्स येत आहेत. पण खरी गुंतागुंतीची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा गट जो आहे, तर यांची मतं एकमेकांना ट्रान्सफर कशी होणार आणि हा प्रश्न जास्त क्रिटिकल होणार आहे मुंबईमध्ये. तर आपण बघितलं की मुंबईचं जे कॉम्प्लेक्सिटी आहे, एक तर कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, गुंतागुंत खूप आहे, 36 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. पण हा विषय एवढा सिम्पल नाही आहे. तुम्ही जर बघितलं असेल की मतांची जी गुंतागुंत आहे, दक्षिण मुंबईबद्दल आपण बोलूयात. तर हा जो मी ऑडिओ बनवतो आहे हा पूर्ण स्टॅटिस्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने बनवतो आहे आणि मतांचं हस्तांतरण, मोदींचा प्रभाव, इमेज ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतलेल्या आहेत. आता बघा, इथे हा पारंपरिक मतदारसंघ होता काँग्रेसचा, म्हणजे देवरा, मिलिंद देवरा, मुरली देवरा, सॉरी मुरली देवरा पहिले, मग त्यांचा मुलगा. पण आपण जर बघितलं ना आत्ता, म्हणजे आपण जर 2019पासून उलटं जर गेलो आपण, आता ह्याच्यात एक लक्षात घेतलं पाहिजे, आत्ता ज्या महाराष्ट्रात निवडणूक आहेत त्यांना 2019चा बेस धरता येणार नाही, मी वारंवार स्पष्ट केलं आहे. कारण 2 सेना झाल्या, 2 राष्ट्रवादी झाले, नेते, मनसे, वंचित बहुजन आघाडी आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेंटिमेंट्स वेगळे आहेत. एक स्पेशल सेंटिमेंट ॲनालिसिस आपण करतो. पण आत्ताची जी परिस्थिती आहे तिथे असं आहे की शिंदे गटातर्फे यामिनी जाधव आणि आत्ता जे सिटिंग MP आहेत, जे उद्धव ठाकरे गटाचे आहेत, ते पण शिवसेनेचे आहेत, इथे सेनाविरुद्ध सेना आहे, ते आहेत अरविंद सावंत. आपण जर उलट गेलो ना तर लक्षात घेतलं आहे की पहिला आपण मतदानाचा पॅटर्न बघून घेऊया. 2019मध्ये बघा काय झालं आहे, की मिलिंद देवरा यांना 3,21,000 मतं पडली आहेत आणि अरविंद सावंत 1 लाख जास्त, म्हणजे 4,21,000, म्हणजे 52% मतं त्यांना पडली आहेत, म्हणजे शिवसेनेला. तेव्हा भाजप शिवसेना युती होती. आता मी कसा निष्कर्ष काढतोय तुम्हाला लक्षात येईल. बघा, पुढे 2014मध्ये जाऊ आपण. इथे परत मिलिंद देवरा काँग्रेसचे 2,46,000 घेतलेले आहेत आणि अरविंद सावंतांनी 3,74,000 घेतलेले आहेत. हां, 15 टक्क्याचा मतांचा फरक आहे. म्हणजे 2019 12% मतांचा फरक आहे मार्जिन आणि 2014मध्ये तब्बल 17 टक्क्यांचा फरक आहे. म्हणजे 28% मतं सावंतांनी घेतलेली आहेत. परत शिवसेना भाजप युती होती आणि काँग्रेसच्या मुरली देवरांना 31% मतं पडलेली आहेत. ठीक आहे. आणि टोटल मार्जिन जर बघितला सावंतांचा तर 25% लीड आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अगोदरचं गृहीत धरलं. आता आपण पुढं मागे जाऊ 2009मध्ये. 2009मध्ये भाजप सेनेला एकही जागा मिळाली नाही. याचं कारण होतं मनसे. मनसेने प्रत्येक ठिकाणी मतं घेतली आणि त्यांनी जिंकून दिलं काँग्रेसला आणि त्यांच्या लोकांना. तिथे बघा काय झालं की मिलिंद देवरांना मतं पडली आहेत 42%. बाळा नांदगावकर मनसेचे होते, त्यांनी 24% मतं घेतली आणि मोहन रावले जे शिवसेनेचे होते त्यांना 22% मतं पडली. सरळ सरळ आहे की मराठी मतं इथे फुटलेली आहेत. म्हणजे राज ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरे इथे लढलेले आहेत सरळ सरळ आणि त्यांनी भाजपचं नुकसान करून टाकलेलं आहे. हे 2009मध्ये आहे. इथे लक्षात घेतलं पाहिजे की 2014मध्ये आणि 19मध्ये जे 10% मतं सावंतांना मिळालेली आहेत आणि 25% मतं मिळाली सावंतांना, त्याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की मनसे ह्यावा नव्हती यावेळेस आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोदी फॅक्टर होता. तर सरळ सरळ दक्षिण मुंबईमध्ये मोदींमुळे शिवसेनेला 1 लाख मतं जास्त मिळालेली आहेत. हा मी अगदी प्रायमरी निष्कर्ष काढतो आहे, हां, तर्काला धरून आहे. आता आपण येऊया 2004मध्ये. आपण उलट चाललो आहे मागे. इथे बघा परिस्थिती काय झालेली आहे की जयवंतीबेन मेहता बीजेपीच्या 1,27,000 आहेत, मिलिंद देवरा 1,37,000, म्हणजे 50% मतं मिलिंद देवरांना आहेत आणि 46% जयवंतीबेन मेहतांना आहेत. हे 2004ची गोष्ट आहे. बघा, इथे फक्त 10,000चा फरक आहे मतांचा. ठीक आहे. म्हणजे इथे जे आहे मनसे पण नाही आहे, मोदी फॅक्टर पण नाही आहे 2004. आता आपण 99 साली जाऊ. परत जयवंतीबेन मेहता जिंकलेले आहेत. आता परत नाही, सॉरी, जयवंतीबेन मेहता जिंकलेले आहेत 1,44,000 आणि मुरली देवरांना 1,34,000, म्हणजे 44%. फरक फक्त 3 टक्क्याचा आहे. इथे मुरली देवरा काँग्रेसचे हरलेले आहेत, बीजेपीच्या मेहता जिंकलेले आहेत. आता आपण 1998मध्ये जाऊ, 98मध्ये. आता मुरली देवरा खाली कोण होतं 99मध्ये? मुरली देवरा विरुद्ध जयवंतीबेन मेहता, म्हणजे मिलिंद देवराचे वडील. आता परत 98 साली मुरली देवरा 1,78,000 आणि जयवंतीबेन मेहतांना 1,57,000, म्हणजे 52% आणि 46% हा फरक आहे.
आपण परत मागे जाऊ 96मध्ये. आता परत जयवंतीबेन मेहता जिंकल्यात 1,38,000 आणि मुरली देवरा हरलेत 1,15,000. परत 3, 4, 5, 7% असेच फरक आहेत, बरोबर. आता आपण 1991मध्ये जाऊ. इथे बघा, मुरली देवरा जे आहेत ते 1,47,000 आणि ते प्रेमकुमार शर्मा आहेत BJPचे, ते 1,21,000. पण इथे एक वैशिष्ट्य असं आहे की राजीव गांधींच्या हत्येनंतर ही इलेक्शन झाली की नाही मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण त्याचा जर परिणाम असेल तो असेल. त्याच्या अगोदर तुम्ही जर बघितलं 89मध्ये परत प्रेमकुमार शर्मा 1,61,000 आणि मुरली देवरा 1,78,000. आता काय झालेलं आहे की त्याच्याही फार मागे गेलो आपण समजा, तर बघा तुम्ही सिंपती वेव होती बघा इंदिरा गांधी गेल्यानंतरची, राजीव गांधी असताना. तर 84मध्ये काय परिस्थिती बघा, मुरली देवरा 2 लाख मतं घेतलेली आहेत आणि जयवंतीबेन मेहता तेव्हा पण लढलेल्या आहेत BJPच्या, तेव्हा 94,000 मतं मिळालेली आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर अगदी जनता पार्टी, आता तुम्ही 1980मध्ये जा, जनता पार्टी रतनसिंग राजदा 1,61,000, परत मुरली देवरा 1,46,000, फारसा फरक नाही आहे. तर एक आता ह्याच्यातून लक्षात असं आलं आहे की एक तर भाजपचा स्वतःचा असा एक मतदार आहे, तो 1.5, 2 लाख, 3 लाख असा तो मतदार आहे. शिवसेनेचा स्वतःचा एक मतदार आहे, मुख्य तो मराठी मतदार आहे. त्याच्यानंतर इथे गुजराती, जैन अशी एक मतं आहेत, ती फार कन्सॉलिडेटेड आहेत. आता यावेळेस फरक काय पडला माहिती आहे की हे जे देवरा मंडळी जे आहेत यांचा एक फार मोठा डॉमिनन्स आहे साऊथ मुंबईमध्ये. साऊथ मुंबईमध्ये मुस्लिम ट्रेडर्स आहेत, म्हणजे मुंबादेवी वगैरे तिथं तुम्ही जर बघितलं तर आता बघा 6 आमदार आहेत. हा मतदारसंघ जो सुरू होतो वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा. वरळीमध्ये आदित्य ठाकरे आहेत शिवसेनेचे, उद्धव ठाकरे गटाचे. शिवडीमध्ये अजय चौधरी उद्धव ठाकरे गटाचे आहेत. भायखळामध्ये यामिनी जाधव स्वतः आहेत शिवसेनेच्या. मंगलप्रभात लोढा BJPचे आहेत, मलबार हिलचे आमदार आहेत. मुंबादेवी अमीन पटेल आहेत आयन काँग्रेसचे आणि कुलाब्यात राहुल नार्वेकर. आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की मुरली देवरा जे आहेत त्यांना राज्यसभेचा खासदार, सॉरी मिलिंद देवरा यांना राज्यसभेचा खासदार केल्यामुळे काय झालं आहे की तिथली जी त्यांची जी एक गठ्ठा मतं होती ती डेफिनेटली आता भाजपकडे वळणार आहेत, कारण ते भाजपच्या नावावर खासदार झालेले आहेत, त्यात काही शंका नाही. म्हणजे इथे पोलरायझेशन कसं झालं आहे बघा. आता उद्धव ठाकरेंचा जो उमेदवार आहे अरविंद सावंत यांना मुस्लिमांची एक गठ्ठा मतं मिळतील का याबद्दल मला स्वतःला शंका आहे.
आता उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रभर मुसलमानांची सहानुभूती आहे, मुस्लिम मतदारांचा कल त्यांच्याकडे आहे आणि मुस्लिम स्वतःला आता असुरक्षित महसूस करतायत. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपल्याला जो सुरक्षित ठेवेल किंवा आपली जी बाजू मांडेल किंवा आपले हितसंबंध राखेल त्याला आपण मत देऊयात. पण आपण पहिल्यापासून हे पाहिलेलं आहे की मुस्लिमांचं मतदान जे हे टॅक्टिकल मतदान असतं, जो जिंकेल त्याच्यामधून ते मतदान करतात. आता इथे काय झालेलं आहे की तिसरा कोणी उमेदवार नाही आहे आणि दोन्ही मराठी उमेदवार आहेत आणि दोन्ही उमेदवार जे आहेत ते एक BJP आणि एक काँग्रेस, असं म्हणजे ते आघाड्याचे आहेत, म्हणजे एक महायुती आणि एक आघाडी. तर इथे मुसलमानांना चॉईस नाही आहे तिसरा. आता AIMIM वगैरे हा प्रकार इथे नाहीच आहे आता. कारण काय झालं की आता परिस्थिती अशी झालेली आहे की ही सरळ सरळ लढाई दोघांमध्ये, महायुती विरुद्ध महाआघाडी. त्यामुळे मुस्लिमांची मतं ही महाआघाडीकडे जाणार, पण ती किती प्रमाणात जाणार, ती एक गठ्ठा जाणार का? दुसरी गोष्ट अशी आहे की BJPची मतं जी होती ती आता अरविंद सावंतांना मिळणार नाहीत, ती सरळ सरळ एकनाथ शिंदेकडे ट्रान्सफर होणार. आता हा जो ट्रान्सफर ऑफ रेशो आहे ना, म्हणजे मुस्लिमांची मतांचा जो रेशो आहे ते किती एक गठ्ठा मतदान अरविंद सावंतांना करतात, त्याचा रेशो कमी असेल, म्हणजे प्रमाण कमी असेल. याचं कारण जरी टॅक्टिकल वोटिंग असलं तरी किती प्रमाणात मुस्लिम मतदार बाहेर पडतात याबद्दल मला साशंकता आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये मुसलमानांमध्ये आणि शरद पवारांचा प्रभाव तिथे आहे, शरद पवारांचा मुस्लिमांमध्ये खूप मोठा प्रभाव आहे, परत काँग्रेसचा प्रभाव आहे, इथे काँग्रेसची स्वतःची मतं आहेत काही. त्यामुळे हे सगळं पाहता मुस्लिम मतदान खूप चांगल्या प्रमाणात अरविंद सावंतांना होईल. पण ह्याचा एक उलटा परिणाम असा होणार आहे की मराठी मतं जी आहेत त्यांची ती रिव्हर्समध्ये जातील मग, आणि त्याच्यामुळे काय होईल की यामिनी जाधव जे आहेत महायुतीच्या, तर मराठी मतं मग कोणत्या दिशेने जाणार? एक तर उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे, खुद्द अरविंद सावंतांचा एक मतदार आहे, पण ह्या सगळ्यांच्या पलीकडे आणखीन एक आहे की तो म्हणजे मोदींच्यासाठी मतदान. आता यावेळेस काय होणार आहे की महायुतीला मतदान करायचं, महाआघाडीला मतदान करायचं, उद्धव ठाकरेंना मतदान करायचं, एकनाथ शिंदेना मतदान करायचं, देवेंद्र फडणवीस सांगतील तसं करायचं, याच्यापेक्षा मोदींना मतदान करायचं की नाही. आता मराठी जे लोक आहेत त्यांनी जर ठरवलं की नाही मोदींना निवडून द्यायचं आहे, मोदींना निवडायचं आपल्याला यावेळेस, विधानसभेच्या वेळेस आपण उद्धव ठाकरेंचा विचार करू, कारण एक मॅच्युरिटी मतदारांमध्ये आलेली आहे आणि ते या प्रकारचं थिंकिंग आता करायला लागलेले हे आपण बघतोय. याचा अर्थ असा होणार आहे की आत्ता पोलरायझेशन जे होणार आहे ते एक्स्ट्रीम लेवलचं होणार आहे.
आणि काँग्रेसची जी मुरली देवरांची मतं आहेत त्याच्यात पण काही मुस्लिम मतं आहेत, लक्षात घ्या. म्हणजे इथे आणखीन एक लक्षात घेतलं पाहिजे की जरी ते भाजपला मतदान करत नसले तरी एक वर्ग असा आहे तिथे बिझनेसचा, कम्युनिटीचा. आणि आता काय झालं आहे की या दक्षिण मुंबईमध्ये जी डेव्हलपमेंट झाली, रिडेव्हलपमेंट, चाळी वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की बराचसा बोहरी मुस्लिम वर्ग जो आहे हा अगदी अँटी BJP राहिलेला नाही आहे. जो ट्रेडर्स वर्ग आहे, विशेषतः मुंबादेवी वगैरे सगळा, त्याच्यानंतर ते सगळ्या एरियात मी फिरलेलो आहे, मला माहिती आहे, पण पायधुनी वगैरे एरियात तर अगदी तो खूप मोदींच्या विरोधात किंवा BJPच्या विरोधात अगदी असं नाही आहे. तर काँग्रेसला मानणारा, मुरली देवरांना मानणारा, मतदान करणारा असा एक वर्ग जो आहे. याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची काही मतं आहेत ती सरळ सरळ टॅक्टिकल मतदान करतील आणि ती महायुतीकडे जातील, ती उद्धव ठाकरे काँग्रेस यांच्याकडे जाणार नाही आहेत. म्हणजे हे तुम्ही टॅक्टिकल वोटिंग लक्षात घ्या वेळेस काय. आणि त्यामुळे काय होणार आहे की आता इथे परिस्थिती अशी झालेली आहे की अरविंद सावंत हे सिटिंग MP आहेत, त्यांची मतदारसंघावर पकड मजबूत आहे, पण जसं त्यांना 2014 आणि 19मध्ये दोन्ही वेळेस मोदी वेवने तारलेलं आहे, म्हणजे त्यांचा जो फरक पडला मिलिंद देवराच्या मतांमध्ये, आपण जो पाहिला की 17% फरक आहे आणि 12% फरक आहे, याच्यावर सरळ निष्कर्ष निघतो की जरी हा काँग्रेसचा बालेकिल्ला एकीकडे असला तरी तो शिवसेनेला मोदी वेवमुळे मिळालेला आहे. आत्ता मोदी वेव फार स्ट्रॉंग नाही आहे हे मान्य आहे, पण मोदी इम्पॅक्ट हा सेटल झालेला आहे. म्हणजे मोदींना मतदान करणारा 1 ते 1.5 लाख लोकांचा वर्ग या मतदारसंघात असावा, असा माझं प्राथमिक आकलन आहे. हा मिनिमम आकडा धरला आहे मी, पण 1 ते 1.5 लाख मतदार असा आहे की जो अक्रॉस the Gujarati, Jain, Marwari, Marathi सगळीकडे धरून पुरं तिथे बोहरी समाजाचे सध्या जे संबंध मोदींनी वैयक्तिक रिलेशन तयार केलेत, जसं केरळमध्ये त्यांनी ख्रिश्चनमधले काही जे चर्चेस आहेत त्यांच्याशी एक रिलेशन डेव्हलप केलं आहे, तसं इथे बोहरी समाजाशी त्यांनी रिलेशन डेव्हलप केलं आहे मोदींनी. त्याच्यामुळे इथे जे आहे ना ते साधारण 1 ते 1.5 लाख मतं जी आहेत ती सरळ सरळ मोदींच्या नावावर मतं पडणार आहेत यामिनी जाधव यांना. आणि यामिनी जाधव हे जे व्यक्ती आहे, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण हे जे म्हणतो ना की ईडी, गद्दार, हे ते सगळं, मतदारांना ह्या गोष्टीचा फारसा फरक पडत नाही, खास करून लोकसभेमध्ये. ही राजकीय भाषा आहे की हा गद्दार आहे, तो तसा आहे वगैरे वगैरे, पण मतदारांमध्ये सेंटिमेंट असतात की ऐसा ये अच्छा नहीं हुआ, ये ठीक नहीं हुआ वगैरे वगैरे, पण मतदानाच्या वेळेस ते तसा विचार नाही करत.
काही ठिकाणी ह्या सेंटिमेंट्स खूप इंटेन्स असतात, जसं बारामतीमध्ये दोन्ही बाजूने सेंटिमेंट्स, भावना तीव्र आहेत, अजित पवारांच्या बाजूनी पण आहे आणि शरद पवारांच्या बाजूने पण आहेत. मुंबईमध्ये उद्धव के साथ गलत हुआ असा म्हणणारा एक वर्ग मराठीत आहे, पण उद्धवने मोदी के साथ गलत किया असा मानणारा पण एक वर्ग आहे. त्याच्यामुळे आता ह्या सेंटिमेंट्स कोणत्या दिशेने स्विंग होतात हे आपल्याला बघायला पाहिजे. पण खुद्द मोदींच्या नावाने 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख मतदान इथे आहे, तर ते यामिनी जाधव यांना पुढे नेणार आहेत. तर आत्ताची परिस्थिती अशी आहे की यामिनी जाधव जे आहेत महायुतीच्या, she is leading and Arvind Sawant is trailing. साधारण किती टक्क्यांचा फरक पडेल ते मी शेवटच्या टप्प्यात, म्हणजे जेव्हा 25 मे ते 30 मेच्या दरम्यान मी निकाल जाहीर करेन, तर यावेळेस प्रयत्न माझा असा असेल की कोणाला किती मतं पडतात, म्हणजे इतकी अचूकता मला काढण्याचा माझा प्रयत्न आहे. तर मला असं वाटतं की मुंबई दक्षिण मतदारसंघ आणि इथे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर ह्यांचा फार मोठा प्रभाव आहे. आदित्य ठाकरेंचा वरळीमध्ये प्रभाव कमी झाला आहे, लक्षात घ्या. अजय चौधरींचा शिवडीमध्ये प्रभाव कमी झालेला आहे. या उलट मागील 2.5 वर्षामध्ये मंगलप्रभात लोढांनी मलबार हिलमध्ये आपली बाजू पक्की केली आहे. अमीन पटेल यांची बाजू कमकुवत झाली काँग्रेसची मुंबादेवीमध्ये. राहुल नार्वेकर फार स्ट्रॉंग कुलाब्यातले पुढचे आमदार आहेत. खरं ही जागा त्यांना मिळणार होती. तिथे एक दुसरे आणखीन एक नार्वेकर आहेत, ते नगरसेवक आहेत. तर कुलाब्यात हे खूप स्ट्रॉंग आहेत मंडळी. म्हणजे आमदारांच्या लेवलला जर पाहिलं तर वरळी शिवडीमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या दोन्ही आमदारांची स्थिती वीक आहे, त्यांचा बेस तिथे खचला आहे. या उलट मलबार हिलमध्ये मंगलप्रभात लोढांचा बेस पक्का झाला आहे, कुलाब्यात राहुल नार्वेकरांचा बेस पक्का झालेला आहे, तर इथून त्यांना लीड मिळेल. आणि यामिनी जाधवांचा असा विशेष आहे की त्या स्वतः आमदार आहेत भायखळ्यातल्या. आता भायखळ्यात आणखीन एक फॅक्टर आहे डॅडी. आता डॅडी 65 वर्षाचे होऊन गेलेत आणि निवृत्ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जे फायदे मिळतात शिक्षा भोगल्यानंतर, तर डॅडी बाहेर येतील किंवा न येतील, पण एक 50-50 हजार इथे मतं डॅडींची आहेत आणि यामिनी जाधवांना ती मतं पडणार, यात काही शंका नाही आहे. बाकी आता बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. मी या सगळ्या एरियात खूप चांगला फिरलेलो असल्यामुळे कशी कशी जुळवणूक होते, पण सध्या अरविंद सावंत जे आहेत त्यांना टफ फाईट द्यावी लागणार आहे खूप. यामिनी जाधव ह्या मोदींच्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत खरं म्हणजे, त्यामुळे त्यांचं स्वतःचं असं एक आमदार म्हणून काही असेल काम, पण त्या मोदींच्या उमेदवार आहेत. त्या खरं पाहिलं तर अरविंद इनामदार हे आपला अरविंद सावंत हे यामिनी जाधवच्या विरुद्ध लढत नसून मोदींच्या विरुद्ध लढत आहेत. आणि एका अर्थाने ठाकरे विरुद्ध मोदी अशी पण लढाई आहे आणि एका अर्थाने ठाकरे विरुद्ध शिंदे पण अशी लढाई आहे, कारण हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत.
तर थोडक्यात आता परिस्थिती आपण लक्षात घेतलेली आहे. ह्याचं आपण स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस जे आहे ते आपण सेकंड टप्प्यामध्ये करू. धन्यवाद. भास्कर जोशी. 18 मे 2024ला मी दुपारी 11 वाजता हा ऑडिओ रेकॉर्ड केलेला आहे. धन्यवाद.